नमस्कार मित्रांनो, आता सर्वात मोठी बातमी महाराष्ट्रामध्ये मित्रांनो तापमान वाढण्यास सुरुवात झालेली आहे. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. त्याचबरोबर सरकारी योजनांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती सांगितली जाते. ठीक आहे, तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी जेव्हापासून फे-, आपला फेब्रुवारी महिना लाग लागलेला आहे तेव्हापासून गरमी होण्याला लागलेली आहे, तेव्हापासून या ठिकाणी उष्णता वाढताना आपल्याला दिसून येते मित्रांनो. ठीक आहे, तर या फेब्रुवारी महिन्यामध्ये खूपच जास्त तापमान वाढताना आपल्याला दिसत आहे. तर त्याची संपूर्ण माहिती बघणार आहोत थोडक्यात, तुमचा जास्त काही वेळ घेणार नाही, परंतु महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, घंटी ऑन करा, कारण सरकारी योजनांची माहिती कधीपर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचू शकते. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, या ठिकाणी फेब्रुवारी महिना जेव्हापासून लागला मित्रांनो तेव्हापासून या ठिकाणी चटके लागायला सुरुवात झालेली आहे, तापमान वाढायला सुरुवात झालेली आहे. आणि या ठिकाणी कोकण असेल, दक्षिण महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात गरमी या ठिकाणी वाढायला सुरुवात झालेली आहे. हवामान शास्त्रज्ञांच्या मान्यतेनुसार या ठिकाणी पस्तीस डिग्रीपर्यंत या ठिकाणी तापमान वाढ होऊ शकते मित्रांनो. म्हणून घराच्या बाहेर पडू नका, स्वतःची काळजी घ्या मित्रांनो. ठीक आहे, आणि पाणी जास्त प्या मित्रांनो. ठीक आहे, त्याचबरोबर या ठिकाणी, अ, स्वतःची काळजी घ्या, कारण जे तापमान आहे ते वाढणार आहे मित्रांनो. आणि मागच्या वर्षी एवढं सर्वात जास्त तापमान या पंचवीस वर्षात वाढलेलं होतं. लोकांची ए सीसुद्धा ब्लास्ट झाले होते दिल्लीमध्ये मित्रांनो. बावन्न डिग्रीपर्यंत या ठिकाणी तापमान पोहोचलं होतं दिल्लीमध्ये. ठीक आहे, तर यासाठी लोकांची ए सीसुद्धा ब्लास्ट झाले होते. ठीक आहे, म्हणजे एवढं तापमान होतं मित्रांनो की पाणी जर तुम्ही रस्त्यावर पाणी फेकलं अक्षरशः ते पाणी गायब होऊन जायचं मित्रांनो. म्हणजे एवढं तापमान या ठिकाणी वाढलेलं होतं. आणि लवकरच या ठिकाणी आता या फेब्रुवारी महिन्यापासून या ठिकाणी तापमान वाढायला सुरुवात झालेली आहे, म्हणून स्वतःची काळजी घ्या मित्रांनो. हवामान शास्त्रज्ञांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे पस्तीस डिग्रीपर्यंत लवकरात लवकर या ठिकाणी तापमान जाणार आहे, म्हणून स्वतःची काळजी घ्या, घराच्या बाहेर पडू नका, डोक्याला रुमाल बांधा, कॅप घाला. ठीक आहे, पांढऱ्या कलरचे शर्ट घाला मित्रांनो. आणि हे बघा, आपल्या मनगटापर्यंत शर्ट्स घालायला शिका, मनगटापर्यंत टी शर्ट घालायला शिका, कारण आपल्या शरीराचं, आपल्या त्वचेचं संरक्षण करायला शिका, जेणेकरून सूर्याचे अल्ट्राव्हायोलेट किरणे, अतिनील किरणे आपल्या त्वचेवर पडून आपला स्किन कॅन्सर होणार नाही मित्रांनो. तुम्हाला माहिती आहे याच्यामध्ये ओझोन वायूच्या थोड्याशा विरळतेमुळे सूर्याचे अतिनील किरण आपल्या शरीरावरती पडलं मित्रांनो तर आपली, आपल्याला कर्करोग होऊ शकतो, त्वचेचा कर्करोग. ठीक आहे, म्हणून मनगटापर्यंत शर्ट घालायला शिका, जेणेकरून अतिनील किरण तुमच्या त्वचेला लागतील नाही. तुम्हाला माहिती आहे एकोणीसशे पंच्याऐंशी साली बरेचसे फॉरेनर लोक समुद्र किनारपट्टीवर झोपायला गेले होते, तर त्या ठिकाणी नग्न अवस्थेत ते झोपल्यामुळे त्यांच्या शरीरावर अतिनील किरण पडले आणि त्यांना कॅन्सर झाला आणि ते मेले. त्याच्यानंतर ते समजलं की ओझोन वायूला या ठिकाणी छिद्र पडलेले आहेत. असो, स्वतःची काळजी घ्या, घराच्या बाहेर पडू नका. ठीक आहे, तापमान वाढायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो.
आणि हे बघा, शासकीय योजनांचं आपलं एकमेव यूट्यूब चॅनल आहे, त्या चॅनलला भेट द्या, इतर व्हिडिओ आहेत ते बघा, ठीक आहे. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सरकारी योजनांच्या माहितीसाठी घंटी ऑन करा, ठीक आहे. आणि इतर मित्रांना, बंधू भगिनींना व्हॉट्सअपच्या ग्रुपवर, व्हॉट्सअपवर शेअर करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्कीच द्या. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. त्याचबरोबर तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून आपला व्हिडिओ बघत आहात ते सुद्धा सांगा. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेटसह, एका नवीन सरकारी योजनेसह, एका नवीन नियमासह. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.